शिक्षक समन्वय संघाची भूमिका योग्यच. शिक्षक समन्वय संघाने नुकतीच जी भूमिका मांडलेली आहे या भूमिकेचं संपूर्ण महाराष्ट्रातून स्वागतच होत आहे. शिक्षक समन्वय संघाने ना भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं आंदोलन पाथरी या ठिकाणी करून दाखवलं आणि महाराष्ट्रातून सर्व शिक्षक एकवटायला या ठिकाणी सुरुवात झालेली होती. पाथरी हे आंदोलनाचं केंद्रबिंदू महाराष्ट्रामध्ये बनलेलं होतं. सर्व समन्वयक हे या ठिकाणी एकवटलेले होते आणि थेट संपर्क शिक्षण मंत्र्यांसोबत झालेला होता. यामध्ये शिंदे गटातील जे शिवसेनेचे पदाधिकारी होते, काही आमदार होते, यांच्या मार्फत हा थेट संपर्क शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत झालेला होता. शालेय शिक्षण मंत्र्यांनी शिक्षकांना सांगितलं की हा शासन निर्णय आम्ही निर्गमित करणार आहोत आणि याची घोषणा देखील झालेली आहे आणि या संदर्भात माहिती जी मागवलेली आहे ती माहिती आल्यानंतर शासन निर्णय निर्गमित होईल, ही स्पष्ट बाब शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी सांगितलेली होती. परंतु शिक्षक समन्वय संघाने जी भूमिका घेतलेली आहे ती या पद्धतीची का घेतलेली आहे, तर याला काही जुने किनार सुद्धा आहे. कारण हा जो वनवास आहे हा 2000 वर्षा सन 2000 पासून सुरू आहे की ज्या वेळेस सत्तेमध्ये 2000 मध्ये प्रत्येकाला माहिती आहे की काँग्रेस हे सत्तेमध्ये होतं आणि त्यावेळेस कायम विनाअनुदानित धोरण हे काँग्रेसच्या काळामध्ये लागू झालेलं होतं आणि यात हा कायम शब्द आल्यामुळं कितीतरी शिक्षकांना आपला जीव हा गमवावा लागलेला होता. फक्त शिक्षकांनी काबाड कष्ट करायची, त्यांना कुठल्याही पद्धतीचं जास्त वेतन या शिक्षकांना मिळत नव्हतं आणि एवढंच काम करणाऱ्या शिक्षकांना जास्त वेतन हे मिळत होतं आणि त्यामुळं सर्व संघटना एकवटल्या, कायम शब्द निघाला. त्यानंतर कायम शब्द निघाल्यानंतर पुन्हा असंख्य वेळेस मूल्यांकन झाले. मूल्यांकन झाल्यानंतर कुठंतरी 20% अनुदान दिलं, त्याच्यानंतर पुन्हा फेरमूल्यांकन झालं, पुन्हा असं कितीतरी ही मोठी प्रोसेस 20 ते 24 वर्षाचा याला जवळपास आंदोलन आहे. कितीतरी 400-500च्या वरती आंदोलनं झालेली आहे. आज जे शिक्षकांना 20%, 40%, 60% अनुदान जे आत्ता मिळत आहे याला खूप मोठी पार्श्वभूमी आहे आणि त्यामुळं हा सर्व इतिहास शिक्षक समन्वय संघाच्या जवळ आहे. आणि याआधी सुद्धा नुकतंच जर आपण उदाहरण बघितलं की जेव्हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांना बहुमताचे आकडे मिळालेले होते, परंतु त्या ठिकाणी महाविकास आघाडी स्थापन झालेली होती. तर जेव्हा निवडणुका होण्याआधी भारतीय जनता पार्टीतर्फे म्हणजेच जे आत्ताचे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी एक शासन निर्णय निर्गमित केलेला होता. त्यामध्ये शिक्षकांना अनुदान कशा पद्धतीने दिलं जाणार आहे याचा सर्व त्या शासन निर्णयामध्ये सर्व सविस्तर माहिती होती. काही जाचक अटी देखील होत्या त्या शासन निर्णयामध्ये. आणि त्यानंतर निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्यानंतर पुन्हा जेव्हा महाविकास आघाडी कशी स्थापन झाली हे सर्वांना माहिती. महाविकास आघाडी स्थापन झाल्यानंतर एक अधिवेशन तर फक्त मंत्रिमंडळ तयार करण्यातच गेलेलं होतं. एकेका मंत्र्याकडे 5-5 6-6 खाते होते महाविकास आघाडीचं, की जे अधिवेशन हे नागपूर या ठिकाणी झालेलं होतं. आणि त्यावेळेस त्यामध्ये मंत्र्यांकडून सांगण्यात आलेलं होतं की अजून खातेवाटप झालेलं नाही, आम्ही तुम्हाला पुढच्या अधिवेशनामध्ये तुमचा प्रश्न सोडू. आणि जेव्हा पुढचं अधिवेशन आलं तर त्यावेळेस खातेवाटपसुद्धा झालेलं होतं. खातेवाटप झाल्यानंतर शालेय शिक्षण मंत्री असतील तर त्या सांगायच्या का मुख्यमंत्र्यांची भेट नाही होत, उपमुख्यमंत्र्यांची भेट होत नाही, अर्थमंत्र्यांची भेट होत नाही. आणि यामुळे जे काही मंत्री असायचे त्यांच्याकडून वेळ ह्या दिला जात नसायचा, वेळ भेटत नसायचा. आणि त्यानंतर एक अधिवेशन गेलं, पुढचं अधिवेशन गेलं, पुन्हा जेव्हा मूल्यांकन करण्यात आलेलं होतं, मूल्यांकन करून फेरमूल्यांकन झालं आणि त्यानंतर अनुदान देण्याचं ठरलेलं होतं. अनुदान देण्याचं ठरल्यानंतर जो आधीचा निर्णय होता त्यामध्ये 19 महिन्याचा पगारच हा देण्यात आलेला नव्हता. 19 महिन्याचा पगार हा का दिला नाही ह्याची सुद्धा शिक्षकांना खंत आहे. त्यामुळे हा जो पूर्व अनुभव आहे की शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर सुद्धा कशा पद्धतीने शिक्षकांना अनुदान हे मिळालेलं नव्हतं, कशा पद्धतीने 19 महिन्याचा पगार हा गिळंकृत करण्यात आलेला होता, म्हणजे देण्यात आलेला नव्हता. तर त्याच्यामुळं हा पूर्व अनुभव असल्यामुळं शिक्षक अत्यंत योग्य पद्धतीने हा जो कोणी निर्णय घेतलेला आहे हा योग्य पद्धतीनेच आहे, कारण याआधी सुद्धा असं झालेलं होतं. आणि त्यामुळं अशी पुन्हा चूक होऊ नये याकरिता जरी शालेय शिक्षण मंत्र्यांवरती शिक्षकांचा विश्वास जरी असला परंतु पूर्व अनुभव बघता काही जागा फटका जर होत असेल तर त्या ठिकाणी जे आता जिल्हा स्तरावरती धरणे आंदोलन सुरू आहे ते त्या ठिकाणी सुरूच राहणार आहे. आणि त्यामुळं हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे की 7 ऑगस्टपर्यंत हा सर्व पाठपुरावा केला जाणार आहे. तर हा जो पूर्व अनुभव बघितलेला होता, दगाफटका करण्यात आलेला होता, वेगवेगळे कारणं सांगितले जातात, सत्तेमध्ये जे कोणी सत्तेमध्ये असतात ते त्यांच्याकडून वेगवेगळे कारणं सांगितले जातात, त्याला कुणीही अपवाद नाही आहे, कोणत्याही एकाच पक्षाकडूनच असं झालं आहे असंही नाही आहे. जेच कुणी सत्तेमध्ये असतात त्यांच्याकडून अशी चालढकल करण्यात येत असते आणि वेळ काढूपणा हा करण्यात येत असतो. आणि याची जो अनुभव शिक्षकांना आलेला आहे त्याच्यातूनच शिक्षकांकडून अशा पद्धतीची जी भूमिका घेण्यात आलेली त्याचं निश्चितच सर्व शिक्षकांकडून स्वागतच करण्यात येत आहे. शासन निर्णयासाठी मंत्रालय स्तरावरती होणाऱ्या हालचाली पाहण्याकरिता काही ठराविक समन्वयक जे आहे ते मुंबईला मंत्रालय स्तरावरती असणार आहे. हे देखील खूप महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जेव्हा शिक्षक समन्वय संघातील जे समन्वयक आहे यांच्याकडून सांगण्यात आलं की या शासन निर्णयाकरिता मंत्रालय स्तरावरती देखील ज्या काही हालचाली होणार आहे, आता अर्थ खात्याचे सोपस्कार असतील, शालेय शिक्षण विभागाचे सोपस्कार असतील, माहिती मागवण्याचे सोपस्कार असतील, ही त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने पूर्ण करावे. परंतु यामध्ये शासन निर्णय तयार करत असताना कुणी काही विघ्न आणतंय का, त्यामध्ये कोणते शब्द कशा पद्धतीने काही जाचक अटी आहे का, ह्या सर्व गोष्टी बारीक सारीक पाहून घेतल्या जाणार आहे. ज्याचा त्रास होत असेल असं जर शासन निर्णय निर्गमित जर होत असेल तर मात्र खूप भव्य दिव्य असं आंदोलन उभारण्याची सुद्धा ताकद आता तयार करण्याचं काम हे या स्तरावरती सध्या सुरू आहे. त्यामुळे शासन निर्णय कशा पद्धतीने हा निर्गमित होतोय याकडे सुद्धा समन्वय जे असणार आहे त्यांच्याकडून बारीक सारीक गोष्टींची माहिती सुद्धा महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना दिली जाणार आहे. त्यामुळे हा देखील जो निर्णय शिक्षक समन्वयकांनी जो घेतलेला आहे तो अत्यंत योग्यच आहे. याविषयी देखील जे विविध शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून ही सर्व माहिती समोर येत आहे की हे जे निर्णय का योग्य घेण्यात आलेले आहे, का याला जुनी पार्श्वभूमी काय आहे, हे सर्व जुने जाणते सर्व जे शिक्षक आहे यांच्याकडून हे पूर्व अनुभव सांगितले जात आहे आणि त्यामुळे हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे हा अत्यंत योग्य. पुढचा जो निर्णय शिक्षक समन्वय संघाकडून सांगण्यात आलेला आहे का 7 ऑगस्ट हा निर्णायक ठरणार आहे, तर 7 ऑगस्ट का निर्णायक ठरणार आहे याची देखील माहिती शिक्षकांकडून समोर आलेली आहे. तर यामध्ये जर काही दगाफटका जर झाला, कारण शालेय शिक्षण मंत्र्यांकडून शिक्षकांना अनुदानाचे टप्पे देण्यात आलेले आहे, म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये शिक्षकांना अनुदानाचा टप्पा 20% हा मिळालेला आहे. आता हा दुसरा टप्पा शिक्षकांना मिळू शकतो आणि त्यामुळं शिक्षकांना सुद्धा एक कुठेतरी वाटतं की हे सरकार देऊ शकतं. त्यामुळे शिक्षकांनी आणि शालेय शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा देण्याची भूमिका दर्शवलेली होती. तर सर्व शिक्षकांनी त्यांना एक मानाचं स्थान दिलेलं आहे, त्यांच्याविषयी विश्वास असल्यामुळं शिक्षकांनी एक पाऊल जे आहे त्यांना वेळ हा 10 दिवसाचा वेळ त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. 10 दिवसामध्ये जवळपास 2 कॅबिनेटच्या मीटिंग होऊ शकतात, 2 मंत्रिमंडळाच्या बैठकी या होऊ शकतात आणि या 2 बैठकीमध्ये शासनाला माहिती मागवणं हे शासनाला एका क्लिकवरती माहिती सर्व मिळत असते. किती 20% शाळा आहे, 40% किती शाळा आहे, 60% किती शाळा पगार घेत आहे, किती अनुदानित यामध्ये किती त्या ठिकाणी पदं आहे, याची सर्व माहिती ही एका क्लिकवरती ही शिक्षण खात्याकडे उपलब्ध असते. मग ते आयुक्त कार्यालय असेल, जिल्हा परिषद कार्यालय असतील किंवा त्या ठिकाणी शिक्षण उपसंचालक कार्यालय असेल, या सर्वांकडे ही माहिती एका क्लिकवरती उपलब्ध होत असते. सर्व डिजिटलायझेशन झालेलं आहे, त्यामुळे ही माहिती मंत्रालय स्तरावरती पाठवण्याला फार काही जास्त दिवस लागणार नाहीये आणि त्यामुळं 7 ऑगस्टपर्यंत, 7 ऑगस्टच्या आतच ही माहिती जाऊन त्या ठिकाणी शासन निर्णय होणं अपेक्षित आहे. 10 दिवसात हा शासन निर्णय होणं अपेक्षित आहे.
परंतु यामध्ये जर काही दगाफटका जर होत असेल तर शिक्षक समन्वय संघाने ही जी काही भूमिका घेतलेली का 2 मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जरी हा निर्णय झाला नाही तर मात्र 7 तारखेला अधिकृत त्या ठिकाणी घोषणा करण्यात येईल आणि 9 ऑगस्ट 2024 पासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी भव्य दिव्य असं आंदोलन जे आहे ते उभारलं जाईल आणि याची सर्व तयारी आता महाराष्ट्रभर सर्व शिक्षकांकडून केली जात आहे. कारण 7 ऑगस्ट या दिवशी शिक्षक समन्वय संघातील समन्वयकांकडून पुढील दिशा जी आहे ती कळवली जाणार आहे. काय सध्या कामकाज हे होत आहे, ज्या पद्धतीने शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी सांगितले की आम्ही देणार आहोत, तर त्यांच्या शब्दाला निश्चितच शिक्षकांनी हा मान दिलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या शब्दाला शिक्षकांनी मान दिलेला आहे आणि त्या ठिकाणी थोडी संयमाची भूमिका देखील दाखवलेली आहे. आणि तरी देखील जिल्हा स्तरावरती धरणे आंदोलन काम करून विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम करून जो काही अतिरिक्त वेळ असणार आहे त्यामध्ये धरणे आंदोलन सुद्धा हे सुरूच ठेवलेलं आहे. कारण एकदा आंदोलन जर थांबवण्यात आलं तर पुन्हा आंदोलन उभारण्याला, उभं करण्याला खूप दिवस जातात, महिने जातात, वर्ष जातात आणि त्यामुळे आता हे जे आंदोलन उभं राहिलेलं आहे ते तसंच पुढं संत गतीने का होईना पण सुरू ठेवत हे 7 तारखेपर्यंत निर्णायक ठरणार आहे. त्यामुळे अत्यंत योग्य दिशेने योग्य पद्धतीने हे जे काही निर्णय घेण्यात आलेले आहे हे योग्य आहे आणि त्याकरिता निश्चितच जे सत्तेतील असतील किंवा विरोधी पक्षातील देखील जे शिक्षक आमदार असतील त्यांच्याकडून देखील अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न सुरू आहे आणि त्यामुळे सर्वच शिक्षक आमदार आपापल्या परीने हा शिक्षकांना शासन निर्णय निर्गमित करून देण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करताय याकडे सुद्धा शिक्षकांचं बारीक सारीक लक्ष आहे. त्याची देखील माहिती शिक्षक समन्वय संघातर्फे ही वेळोवेळी दिली जात असते. विविध शिक्षक संघटनेचे पदाधिकारी देखील सर्वच शिक्षक आमदारांमध्ये, मग ते सत्तेतील असतील, विरोधी पक्षातील देखील जे शिक्षक आमदार आहेत ते देखील पोटतिडकीने शिक्षकांना न्याय मिळावा याकरिता प्रयत्न करत असतात. तर या सर्व शिक्षकांसोबत, या सर्व शिक्षक आमदारांसोबत शिक्षक विविध संघटनेचे शिक्षक देखील असतात आणि त्यामुळे आता सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्षातील असतील सर्वांकडूनच शिक्षकांना न्याय देण्याकरिता अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे आता कोण कशा पद्धतीने शिक्षकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करतंय याची देखील माहिती शिक्षक समन्वय संघाकडून विविध शिक्षक संघटनांकडून येत असते आणि ती देखील माहिती समोर आल्यानंतर त्याची देखील माहिती आपण पुढे वेळोवेळी बघणार आहोत.